तो नमस्कार उदय बाब आज तू ह्या कुर्चड्या भागात एक सिनियर रिपोर्टर आसा आणि आज आम्ही एक बाजारात एक सर्वे केला जे प्लास्टिक जे खुर्चे हो आगे बावले। आगे आगे जानून खुर्च सामान जे विकता या दुकानांनी आम्ही भोवले आज आम्ही जाणून घेतले ते खर्च किती आसा आणि कशा पद्धतीन ते त्यांचा धंदो चलतात आज उदय बाब तू इतले वर्ष सिनियर रिपोर्टिंग करता हे तू कसे पळता ननेश बरो प्रश्न असा आता लोकांनी विचार क्वालिटी किती मधी असा हे कॉलिटी प्रॉडक्ट ज्या दुकानदार जे दुकानकार इतले वर्ष बिझनेस करता तो प्रॉडक्ट क्वालिटी असा हे फायंड आऊट कर लोक ल ल ल ल मिस्टेक ना लोक सवाय मेळात म्हणून व्हरात खरं जर सवाय मेळा वरत पण कॉलिटी ही क्वालिटी तिथली जाय एक दीस व्हले आणि चार दिसा ते मोडले ते काय हे ना जे टिकाऊ जे असा टिकाऊ असा ते उरता आणि आता कसं झालं हंगा की हाय आता एक म्हण म्हणलं आहे आव जेव्हा गोवा तुम्हाय हे गो गोय जे असा ते गोय सध्या परप्रांतीयाच्या हाती वयता असे दिसतं कारण प्रत्येक जो बिझनेस असा तो बिझनेस जर पयत जाल्यार गोयकारांचा बिजनेस टप्प जात गेल्ला असा आणि गोयकार खरी दुकानं आपले खरी क्लोज करपाच्या मार्गार असा हेच हे कित्याक येता अशी पद्धत जी अशी पद्धत जाता आणि असे करून जे प्रॉडक्ट जे विकता रस्त्याचे म्हणून खरे काबार जाल्लो असा आम्ही वडले हे करता आमचे गोय आमचे गोय तरी प्रगती हेजेर क्षेत्राचे पाय दीत वयता आमच्या गोयात खरी बरे बिजनेस जाय हे सगळे सरकार हे पण प्रत्यक्षात जर पळत जी प्रोत्साहन दिता रस्त्यार बसून जे लोक विकता पण ते खे तर बंद झाले आमचे गोयकार खर वर चढतले दिसता तुला सारखे आणि आता आम्ही पळतात दुकानवाल्यां दु, दु, जे सांगले आता त्यांना जीएसटी भरचे जी पडतात मानायचा पगार असा आणि त्यांना जे दुकानांनी लाईटी बिल लाईटी बिल आणि दुकानांनी सामान विकले उपरांत त्यांना तेजे रेट लावचं पडतात आयज आम्ही ह्या सामानांचे पळतात खंच रेट ना काय ना टॅक्स ना हा आणि हा कोण धरी ना एक तर हा टॅक्स ना हय म्युन्सिपाल्टी किती तीस रुपया चाळीस रुपया पन्नास रुपया घेता जा आमकाय खबर ना घेता काय ना दुसरं लाईटी बिल ना एक, okay. एक बिजनेस करता हा येऊन आणि तो कसं असा हे प्रोडक्ट प्रॉडक्ट जो असा ते येतात सकाळचे येतात बसता आफडे खाली गेले विकले गेले कारण त्यांचा आपलो माल जो असा कॉलिटीचा ना म्हणून ते पन्नास शंभर रुपये जे लेस करता हे कुडचडचे बाजारकार जे असा दुकानकार असा त्यां पॉसिबल ना लेस करतात कारण कसे असं दिसातल्यान जर जर दो एक दोन खुर्ची गेलो जाल्यार एक पन्नास रुपया जर उरले आणि तेच जर पन्नास रुपया जर कस्टमरा जर मायनस करपाक गेले इम्पॉसिबल कारण तर्थार। टॅक्स असतो किंवा बाकीचे सगळे गजाली मानाय आसतलो हे जर कॅलक्युलेशन करीत त्यांना शक्य ना ते आनी जे आतां बाजारकाराचे जे प्रत्येक बाजारांनी असोसिएशन आसता ते असोसिएशन तरी यांचे लक्ष घालवं दिसना आताच आम्ही असोसिएशन जो आता तेच जो अध्यक्ष असा ते मुद्दा उनोव गेले की हे चलता ते सारखे असा काय किती हे चलता ते बंद जात काय ना हे सगळे तेजे तेच म्हणणे असा की बंद जावपाक जाय आम लॉस जाता आम्ही दीस दीसभर दुकानदार बसता आणि लास्ट शेवटचा सांचे वैताना काही घेऊन वच ना हे जे हे ते मत असा पण हे प्रशासन जे असं हा आता तेच सांगना प्रशासन तरी टप्प झाले असा प्रशासन हेजे एक्शन घेऊन जाय अरे आज आज जर गोयचाच बिझनेस काबार करिजनेसमॅन जर काबार कर गेले गोय चलतले कसे गोय हे आम्ही परप्रांती लोकांच्या हाती दिवप राजस्थानच्या आता एक आमका न्यूज मेळा राजस्थानच्या लॉटचा लॉट येतात हंगा फोडे येऊन खाली जाता आणि कोणतरी डिलर जे असा ते वाटून घेता आणि ते घेऊन वेगा वेगवेगळ्या वाटार सांग्यात पय मुद्दम सांगता त्यांची एक बोलेरो गाडी आता ते किती करता गावगिरी वाटारात वता गावगिरी वाटारात गेलं ना तर गावच्या लोकांना किती असा हा आयतारा एक चान्स मेळा बाजारांजार किया बाजार करपाक शकना किया हे सगळे त्यांना दारां लोकांना वस्तू मेळारा येऊ न हे जो अर्थ असं असा की बाजारात येल ना त्या दुकानदारांना कियाक जायना सध्या फोंडा जो असा तो सध्या कुडचडेच्या परिस्थिती ही बिकट परिस्थिती घालपास आणि उदय बाब आम्ही भायर गोयार जेव्हा वतात हा अक्षरशः ते दुकानाच्या मुखार सुद्धा उभी करून घेणार किया बेस्ट जर गिरायक घालिना त्यांना आणि जर असे जर आम्ही सामान घेऊन जर वसून विकपत गेले तर ते आमक धव्हयतले ओगी सांगतो का तू जर हेच जर घेऊन हे रामनगरात खालापुरा चल आणि किती विकपा बस तुका रोखडे वळखता ते गोयकार म्हणून आणि थंय एक सेकंद सुद्धा बसपास म्हटले गोय बसपा। आम्ही किती झालं गोय सध्या म्हणजे गोयात आवय बापू ना अशी परिस्थिती जावन पडली आसा अरे गोयची भरग्या युता सांगता तुमी स्वतःच्या पांयार उभे राहा म्हणून युताक सांगता स्वतःच्या पायर उभे म्हण जॉब स्कॅम जाता हा जॉबार जर वचत जाल्यार जॉब स्कॅम जाता पैसे भरचे पडतात आज गोया भितर दुसरे आज बिझनेस वयता ते बिजनेस बाबतीत सुद्धा हेच परिस्थिती झाला आज बिझनेस जर कर ही परिस्थिती फुटपातीर येतात आव जावो गोवा तुम्हाला विकले गे। गेले अरे गोय गोय गोयकारांचे उरला आयज दिसता आज सगळे राजस्थानी भरल्या गुजराती भरल्या Uh, uh, कोण कर्नाटकी भरल्या हे सगळे लोक जे आता गोयां बसल्या हेच लोक गोय़ाक बिझनेस करता तू uh, स्वीट मार्ट पण बाकीचा बिझनेस पण प्लास्टिक बिझनेस पण कपड्याचं बिझनेस पण टोटली हे कॅप्चर केला आउटसईड लोकांनी आणि गोयकार फक्त हा मूस मारपल्या गोयकारच म्हणप उरल्या एक थँक्यू जो विषय आम्ही काढले कारण सो दुकानवाल्यांनी सुद्धा जागे जावपाची गरज आसा आणि असोसिएशन आणि बरोबर एक मुद्दम सांगतो तुका आता हंगा बारवाले असले पहिनी जे बारवाले आपला बिजनेस करताले बार्रात बिजनेस करताले सोरं घालताले कळं मिनिस्टर सुद्धा म्हटलं तू जा सोर पिव गुन्हा तरी सोर जाय म्हणता मिनिस्टर अरे हो जो बिझनेस करताना सुद्धा आज बिझनेस पहिला आलो जो गादी त्यो तुम्हाला बंद पडल्या होलसेल झाल्या प्रत्येक पावला पावला होलसेल झाला आणि मजा वाले बाटली फोटा होलसेला फाटल्यान दिता पिवपा होलसेला भितर पिवपा दिता हे बंद जावपाक जाय जाल्यार हे ते बारवाले किंवा गादीवाले आपले धंदो करतले नाल्या धंदो हो जावपा ना बरें तितून भितर खंय वयता पुलीस रावता ट्रॅफीक पिल्लूक लावपा रावता बारा भायर रावता पिल्लूक लावपा रावता आरे होलसेल हो चेक करपाक जाय ज्या होलसेला असले जेन्ना पिवपाक दिता ते होलसेला एक्च्युली कायदेशीर म्हणटा अशें कारवाय जावपाक सील जावपाक जाय हे जालें जाल्यार हे बारा चलतली नाल्यार बारा बारा बंद पडपाक पॉयंट वेलीड आसा उदय

शेर जी कहाँ से आते हैं कहाँ मध्य प्रदेश मध्य प्रदेश मध्य प्रदेश कौन लाता है यहाँ तुमको कौन के रहता है किसके पास लेता है सामने गणपत राव कहाँ का वाल। गारे वाल। गारे वाल। तो है वो राजस्थान राजस्थान का बड़ा लोड लेके आता है काली कहाँ करता है फोंडा में फोंडा से आप अलग अलग जगह जाते हो

जे भायले लोक येऊन जे प्लास्टिक विकता पण रस्त्या सैनिक सांगा सो तू हा म्युन्सिपालिटी किंवा सरकार तो लोक येतात ते सरकराकडे बसतात काकूमोटेर बसत ते झालं ते ना ते एक तीस रुपये देतात आणि ते बसतात आता हा मीटी टॅक्स फारिक गार्बेज टॅक्स फारीक करचे ना आमकां बाजारांत कांयच किऱ्याक जायना दुकान घेवन बसोन हा कांय फायदो ना भागारा फक्त भाडें दिवपाचें हेचेर कित करे सरकारन एक्शन घेऊन जाई तशीच आमची मुख्यमंत्र्यां प्रमोद सावंता यांचे भाग बेसते खे राजस्थानच्या आणि खन हे सगळे बसतात धंद्या सगळे वाद लावून उडलात गोयकारांक फक्त किती जातं दुकान घेऊन बसची हे भायल्याने येतात ते लो क्वालिटीचे माल असता काय लागना टॅक्स लाना काय लागणार लागना? लागना? हे टॅक्स भरचे पडता म्सिपली टॅक्स भरचे गार्बेज टॅक्स भरचे पडा दिसवड बेस्ट बड़ फुकट वेता हे रुपया मस्त किऱ्याक जायना बाई स्पेशली मेपले असा कारण अनेक वर्षांचे बिझनेसमॅन कुडचड्या वळतले होता तुमचा प्लास्टिकाचा व्यवसाय असा कशी पद्धतीन प्लास्टिकाचा व्यवसाय आता भयको असा बरो वर्षाचा बिझनस आजू चलयतालो बापू चल आम्ही चलयतात ऑलमोस्ट सेवन टू एटी इयर्स झाली असं सो पहिनीच पण तसं खूपच डाऊन झाला किद्याक आता भायले मनीस आले बिझनेस केले गेले त्यांना विचारबी कोणच ना काय तुम्हाला आता आता बर, बर, बरे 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 ब्रँडेड आम्ही सामान आम हटतात आमची म्हणतात कोणी आयलो कस्टमर आयलो आमची म्हणतात आमची मारग बाहेर मेळटा म्हणतात सोय भीत पण क्वालिटी किती असा पण कोण पोवपास सोदना आम्ही पण जीएसटी भरतात हे भरतात ती सांगतो लायटीची बिल असतात लेबर स्टाफ हे खूप असतात आणि ब्रँड कोण क्वालिटी कोण पोवपास सोदना ते म्हणतात थंय आमक सोय भीत मेळतात ते घेऊन गेले आम्ही आता करत किती अशी करून हा किती म्हणतात बाबा गोवमेंटाक सारखी जो तुम्ही किती तरी डिसिजन घेयात बाबा तेंचे बाबा कोण बसला कोण आहे हो डायरेक्ट खंय बसले बिझनेस केले गेले मग त्यांना कोण विचार बी तुम्ही कोणच ना हेजेर एक्शन जाऊक जाय होय तर हेजे एक्शन जाऊकच जाय किती तुम्ही बाबा सारखे बाबा तिचे बाबा सारके बाबा तुम्ही बसतात त्यांना सारखे पण इन्क्वायरी करत वा तुम्ही खंयच्यान माल हाडतात किती विकतात क्वालिटी तुम्ही मेंटेन दवरतात काय ना मग बाबा खरंच इफेक्ट पडतात पण आम्ही आता पण इतलं बाबा वर्षाचं बिझनेस आता आम्ही आज अशी झाला की बाबा आम्ही आयले गेले अशी झाला बिझनेस बिझनेस म्हणजे तुम् सारखं मोहनच जायना आम्ही इतले करू म्हणून फायदा आहे की नाही आमचा आमदार पण आम्ही काय क्वालिटी आम्ही काय आम्ही सगळं करपाकही शकणार किद्या आमचे बाबा गुडविल असा आम्ही ते मेंटेन दवरपाकच जाय आणि लोकांक मागे मागे नाही कळटाय बी किती आणि किद्या लागून म्हारग विकता आणि किद्याक नाही सो हा इतलेच मागता की मातशे गव्हर्नमेंटाकडे की बाबा सारखेच हे ऍक्शन घेयात ते बसतात पण त्यांना सारखेच पण विचारात बाबा तुम्ही बाबा किती खंय बसतात खंयच्यान बिलं हाडतात खंयचो क्वालिटी किती सारखंच ऍक्शन घेयात आणि किती तुम्ही पोयात सारखे अध्यक्ष अदय पण कुडचड्या हस्टिक आउटसाईड हे प्लास्टिक कॉलिटीचे येते काय अन कॉलिटी जी ती असते ही प्लास्टिक जे पण बाजारात हे निघतात न पहिले सध्या फॉल्टी आम्ही हिंगा ट्रेड टॅक्स शॉप टॅक्स सगळे दिन आम्ही हिंगा बाजारांक धंदा करतात येत गेले बाहेर सांगून येतात आणि मोटर सॉपरेंटर व्हरी सिंपल ते भाऊन एक ट्रक लोड हा एक कोणी जे हाली करतात बी फोंडा बी मार्गा हाली करतात आणि थिंगस सेल्समेन्स आहेत ते सगळी गेले सेल कोणतात ते बिल लागना काय लागना काय लागना आय डोंट नो वॉट तिघे गव्हर्नमेंट पीपल हु आर ऑथॉरिटीड टू लुक इन टू दिस वेदर दे कॅनॉट सी इट वेदर दे दे जस्ट इग्नोर इट फॉर वॉट रिझन आय डोंट नोट वॉट वेस्टेड इंटरेस्ट आय डोंट नो देट दे आर इग्नोरिंग सो हाऊ मेनी टाइम विल बी कंप्लेन आम्ही बाजारात कितली म्हणून कंप्लेन करतोय धोन आहात धोन्या सो कन्सिडर करो सोडतोय का ह्याच्या लागतले करतात याच्या गव्हर्मेंटान मुस द्सिपालिटी म्युन्सिपाटी म्युसिपालिटी किती इट इज इट स्लिपींग म्युन्सिपाटी हे त्या फक्त सेलाक एका तेका परमिशन दिवस रेडी पण हे जे रेक्शन घेऊन काही दिसली पडना ते कांच कळणा हेजे वेळ बाबा आम्ही जे पण आम्ही इलेक्ट करून आमगे मनीस म्हणून पण म्युनिसिपाल्टी पण धाडलोले हे मनीस देख ना कांच खबर ना हे मनशा काही करीना हे मनीस फक्त पडल्यात की के सेल केसले येतो आणि सेल केले करतले आणि उरला बाजार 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 केस काबार जातले हे तेमके इट एपीएस दॅट दिस इज द मोर सॉपरेंट ऑफ दॅट आम्ही एक पहिले रिक्वेस्ट केला रे न्यू सेल येतात ते यू गिव्ह लिमिटेड पिरियड ना They are giving it according to their other thing. So they are, they are not for people. They are not for people and they are not interested in people. They are not interested in people. After having a debate with them, after having a talk with them, they have done this. Even last year, the MLA had promised us that all sale are under strict. But now, same thing, same procedures allow. 14 days he has given. You imagine now, 14 days sale in the market. आम्ही कल्चरल ऍक्टिव्हिटी वी आर नॉट एगेन्टंदरी वी आर नॉट सेल डाऊन कमीिंग वी आर एगेन्स्ट द सेल चौदा दिस सेल म्हणजे तीन मिनट ने पडतात धोनीवाल्यां करप किंवा सो ऑल गोवा लेवल हे पण सेल जाता बंद जाऊ आणि बहात हे आता मेन येतात इवन सेला पण मेन येतात एक बायले तेंगे ते रुटीन झालं हा आयतारा बाजारात कशवात आयज सांग्यार हाल केपे पर शिरोडा ते म्हणजे ते बारा वर्ष बारा मध्ये हे आमगे शॉप आमगे शॉप आम तिघे दावा मेळात सो आम्ही आमच्या शॉपारियर ते एक आयतारा सगळे किरायकन ओत लोक तेव्हा हांव लोकां ब्लेम करणार की इट इज इट इज नॅचरल सो दीस हॅज टू बी स्टॉप बाय द कन्सर्न ऑथॉरिटी ऑल ऑथॉरिटीज ऑफ सो उगली निदलो आहे गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज आर ऑल स्लिपींग आय एम सॉरी टू सी बट इट इज अ फॅक्ट इट इज माय ओपिनियन बट आय थिंग स इट इज हंड्रेड पीपल इफ यू टेक नाईन मोर देईन पीपल वील गिव्ह द सेम ओपिनियन सो आय एम रिक्वेस्टिंग द ऑथॉरिटी डू थिंक अबाउट द बिजनेसमॅन बिजनेसमॅन आम्ही टॅक्स हे ते टॅक्स फारिक करतात पण काही काय नाव पवला हा आहे आम्ही शॉप ओपन दोनची काय बंद करी हॅव रिज दिस लेवल अँड इफ यूल वॉन्ट युअल टेक अ सर्वे What I am saying, if you feel that it is not proper, you will take a survey everywhere and you will see what exactly is the reason. So these are our difficulties, but there is nobody, no, uh, nobody to give any conclusion to it, nobody to see it. So I request the concerned authority and the MLA, local MLA, and the municipality, please look into it and do something for the people of Kuchare. Thank you, sir.